नमस्ते मंडळी, बरे आहात ना सगळेजण? बऱ्याच दिवसांनी आज आपण एक व्याकरणावरचा व्हिडिओ बघणार आहोत. तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता घेऊन, म्हणजे सहा, मराठीमध्ये तो हा कर्ता घेऊन आपण वाक्य पाहणार आहोत. पहिलं वाक्य आहे सहा कर्म अकरोत. आता प्रथम भूतकाळ आपण घेतलेला आहे, त्यामुळे अ हा उपसर्ग आपल्याला पाठीमागे लागलेला आहे. सहा कर्म अकरोत म्हणजे त्याने काम केले किंवा तो काम करत होता. दुसरं वाक्य आहे सहा विजयी अभवत. अभवत म्हणजे झाला. सहा विजयी अभवत. विजयी शब्द आपण मराठीमध्ये वापरतो. तो विजयी झाला, त्याने यश प्राप्त केले, तो विजयी झाला. दोन वाक्य आपण बघितली. आज आपण इथेच थांबतोय. नेहमीप्रमाणे लवकरच भेटूया. माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट कराल ही आशा. जयतु संस्कृतम.